देवाला शरण जावं लागतं तेव्हा देव आपल्यासाठी धावून येतो. श्रद्धा असेल तरच देवाच्या अस्तित्वाची माणसाला जाणीव होऊ शकते. पांडवांची कृष्णावर नक्की श्रद्धा होती, पण काय ती द्रौपदी इतकी? आयुष्यात श्रद्धा खूप महत्त्वाची असते, कारण ती माणसाला योग्य मार्ग दाखवण्याची भूमिका पार पाडत असते. आपली जशी जेवढी श्रद्धा तेवढंच आणि त्याच प्रकारचं आपल्याला येणार अनुभव. कृष्णाने युधिष्ठिरला चौरस खेळण्यापासून नक्कीच रोखलं असतं, त्यामुळे ना द्रौपदीचं वस्त्रहरण झालं असतं आणि नाही महाभारत घडून इतका मोठा नरसंहार झाला असता. प्रत्येक गोष्टीसाठी श्रीकृष्णाचा सल्ला घेणाऱ्या पांडवांना, खास करून युधिष्ठिरला कुरुसभेत चौरस खेळण्याआधी कृष्णाशी सल्लामसलत करू वाटलं नसेल का? द्रौपदीची वस्त्रहरणाच्या वेळी अब्रू वाचवणाऱ्या कृष्णाला चौरसाचा डाव, शकुनीचं कपट आणि कुरुसभेतील अन्यायाला रोखता आलंच असतं. पण काय ज्या प्रकारे द्रौपदीने श्रीकृष्णाला मदत मागितली त्याप्रमाणे युधिष्ठिरने किंवा पांडवांनी एकदा तरी कृष्णाला त्याविषयी सांगितले का? जर त्यावेळी कुरुसभेत कृष्ण असता तर शकुनीच्या चौरसच्या गोट्यांनी शकुनीचं ऐकलं असतं का? किंवा कुरुसभेत इतका अन्याय झाला असता का? कधीच नाही.